सर, सर्वप्रथम तर मी तुम्हाला आमचा परिचय करून देतो. माझे नाव सोमी राम शिंदे व याचे नाव आर्यन सोमनाथ जाधव. आम्ही दोघींनी जो प्रोजेक्ट बनवलेला आहे त्याचे नाव Light Depending Switch and Energy असे आहे. आमच्या शाळेचे नाव श्री नेमिनाथ जैन माध्यमिक विद्यालय चांदवड असे आहे. आम्ही इयत्ता सातवीत शिकतो. आम्ही या प्रोजेक्टमध्ये एल डी आरचा वापर करून याला उत्तम बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की एल डी आर म्हणजे काय? एल डी आर म्हणजे एक असं सेन्सर की ज्यावर जेव्हा अंधार होतो तेव्हा ते विद्युत ऊर्जेला प्रवाहित करते आणि त्यावर जेव्हा उजेड होतो तेव्हा ते विद्युत ऊर्जेस रोखून ठेवते. आम्ही हे प्रोजेक्ट बनवण्यामागचं कारण असं आहे की आपण कित्येक वेळ ते रस्त्यांवरील स्ट्रीट लॅम्प्स बघतो, ते दिवसाही चालू असतात, त्यामुळे ऊर्जेची नासाडी होते व श्रमांची बचत नाही होत. आपण एल डी आरचा उपयोग केल्यामुळे ऊर्जेचीही बचत होते, श्रमांचीही बचत होते व वेळेचीही बचत होते. त्यामुळे ही ऊर्जा आपण गोरगरिबांच्या घरीही वाटू शकतो. आपण या ऊर्जेस चा या उपकरणास चालवण्यासाठी येथे ऊर्जेचे स्रोतही बनवलेले आहेत. येथे सौर ऊर्जाही लावलेली आहे व पवन पवनचक्क्या लावलेल्या आहेत. आपण.